Stuttering चं एक्झॅक्ट रूट कॉज असं कधी आपल्याला कळालं नाही. Stuttering म्हणजे आपल्याला बोलताना अडथळा येणे किंवा ब्लॉक येणे आणि बोलता बोलता आपण थांबून जाणे, ह्याला आपण Stammering असं म्हणू शकतो. ह्याच्यामध्ये आपली जी Fluency आहे, बोलण्याची जी Fluency, ती आपली स्टॉप होते किंवा ब्लॉक होते, त्याला आपण Stammering असं म्हणतो. आणि त्याला भरपूर काही कॉम्बिनेशन्स आहेत, न्यूरोलॉजिकल कंडिशन्स आहेत ज्याच्यामुळे Stammering हे ऑकर होऊ शकतं. Symptoms of stuttering. Symptoms of stuttering में बेसिकली रिपिटेशन ऑफ साउंड्स होते हैं. बेसिकली एग्जाम्पल अगर this is a rat अगर बच्चे को बोलना है तो the kid might say this is rat. So उसमें what are the kid is doing, र र र र र रिपीट कर रहा है. ओके, तर सिव्हिअर Stuttering ला आपण बेसिकली असे कॉजेस बघू शकतो की ब्रेथलेसनेस होत आहे. ब्रेथलेसनेस म्हणजे की पेशंट आहे तो ॲबडॉमिनल ब्रीदिंग नाही करत आहे. ॲबडॉमिनल ब्रीदिंग म्हणजे नॉर्मल ब्रीथ आपण जे करतो ते ब्रीदिंग सोडून तो शॅलो ब्रीदिंग म्हणजे इकडनं ब्रीथ करतो, चेस्टपासनं ब्रीथ करतो, ज्याच्यामुळे त्याला फार स्ट्रेस होईल बोलताना. स्ट्रेस कसा होईल? स्ट्रेस म्हणजे की मग तो खूप जास्त आवाज काढेल. असे जे आवाज असतात मध्ये मध्ये येणारे असतात ते स्पेशली स्ट्रेसमुळे आलेले असतात. त्याचप्रमाणे समजा त्याचे फेशियल जे मुवमेंट्स आहेत, फेशियल जेस्चर्स आहेत, मुवमेंट्स आहेत, त्या सगळ्या तुम्हाला असे थोडेफार वाटतील की काहीतरी गडबड आहे, की बाबा काहीतरी स्ट्रेस येतोय समोरच्या माणसाला बोलताना ॲडल्ट्समध्ये. सिमिलरली आपण जर अजून Stammering मध्ये बघितलं गेलं तर की प्रोलॉंगेशन्स, रिपिटेशन्स ह्या सगळ्या गोष्टींचे कॉजेस असू शकतात की लांब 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 करतो स्पेशली पेशंट त्याचं स्पीच, ज्याच्याने आपल्याला थोडंसं बोरिंग वाटतं ऐकायला आणि समोरचा कंटाळून जातो बऱ्याच वेळा ऐकायला. असे सिमटम्स असू शकतात पेशंटला. सिमिलरली अजून काही असे सिमटम्स असू शकतात की श्वासच त्याला भेटत नाही प्रॉपर बोलण्यासाठी. म्हणजे एका श्वासात तो भरपूर गोष्टी बोलण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचं स्पीच फास्ट आहे. की एक्झाम्पल, आता मी बाहेर जातोय आणि मग त्याच्यानंतर मी शाळेत जाणार आहे, मग शाळेत नंतर आल्यानंतर आईला टिफिन करायला लावणार. तर हे किती फास्ट मी बोलली आहे, तर ह्या फास्ट बोलण्यामध्ये पण Stammering येऊ शकते, कारण हे कारण असू शकतं Stammering चं पण. त्यामुळे हे वेगवेगळे प्रकारचे कारणं असू शकतात Stammering ला आणि त्याचमुळे डिफिकल्टी पेशंटलाही होऊ शकते, समोरच्या ऐकणाऱ्यालाही होऊ शकते.
नक्कीच स्टॅमरिंग असेल तर तुम्ही थेरपिस्टला जाऊन भेटा आणि त्यावरती तुम्हाला सोल्युशन्स वगैरे नक्कीच भेटतील. आणि डिपेंड्स आहे की कोणकोणत्या प्रकारचं स्टॅमरिंग पेशंटला असू शकतं. माइल्ड आहे, मॉडरेट आहे किंवा सिव्हिअर प्रकारचं स्टॅमरिंग आहे. माइल्ड हे नक्कीच लवकर व्यवस्थित होणार आहे. मॉडरेट टू सिव्हिअर स्टॅमरिंगला थोडं थेरपी आणि ट्रीटमेंट्सची गरज आहे, जेणेकरून त्याच्यानंतर स्टॅमरिंग हे बेटर होऊ शकतं. त्यामुळे स्टॅमरिंग हे आल्यापासनं त्याच्यासाठी आपण लवकरात लवकर जर उपचार केलेत थेरपिस्टकडे जाऊन, नक्कीच तुम्हाला इम्प्रूव्हमेंट दिसेल. बेसिकली थेरपी जी असणार आहे ती क्लिनिकल सेटअपमध्ये होणार आहे आपली आणि त्यातल्या त्यात तुम्हाला थेरपिस्ट तुम्हाला काही काही गोष्टींना, तुम्ही जर खूप फास्ट बोलत आहात तर फास्ट बोलणं तुमचं स्लो बोलण्यासाठी काही काही थेरपी टेक्निक्स यूज करून तुम्हाला स्लो बोलण्याची सवय लावणार आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे टेक्निक्स असतात. त्यामध्ये तुम्हाला अगेन ब्रीदिंग टेक्निक्स वगैरे शिकवू शकतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला फास्ट बोलण्याची सवय झाली आणि तुम्हाला व्यवस्थितपणे तुम्हाला तुमचा श्वास पुरत नाही बोलताना, त्यासाठी तुम्हाला काही वेगळे टेक्निक्स देऊ शकतात. सिमिलरली तुम्हाला खूप जास्त स्ट्रेस आणि एन्झायटी आहे तर तुम्हाला सायकोलॉजिकल इव्हॅल्युएशन पण लागू शकतं. त्यामुळे तुमचं एन्झायटी, स्ट्रेस हे पण कमी होणे हा पण एक मोठा फॅक्टर आहे. त्याचबरोबर तुम्हाला Speech Therapy आणि सायकोलॉजिकल थेरपी ह्या दोघांना काउन्सिलिंग करून तुम्ही व्यवस्थितपणे तुमचं स्टॅमरिंग हे आटोक्यात आणू शकता. आणि it all depends upon तुमचं सिव्हिअरिटी लेवल ऑल्सो. त्यामुळे तुम्ही ते कसं मेंटेन करता हे पण आहे. तुम्ही आज थेरपी करताय, उद्या लगेच ती सोडून दिली, of course it is not going to work. तुम्हाला ह्या गोष्टी आहेत ह्या सततप्रमाणे तुम्हाला व्यवस्थितपणे वीकली थ्राईस किंवा महिन्यातनं तुम्हाला थेरपी सेशन जितके सांगितले तितके करणं खूप महत्त्वाचे आहे. ह्या कोणत्याच गोष्टी अशा नसतात की एकदा औषधं घेतल्याने आपण क्लिअर झालो. थेरपी हे थोडीफार कंटिन्युएशनमध्ये प्रोसेस असते आणि मेंटेनन्स पण त्याचं खूप गरजेचं असतं. जर तुम्ही त्याला मेंटेनन्स पण नाही केलं तरी नक्की जे तुम्ही पहिले होते ते परतच तसं व्हाल. त्यामुळे तुम्ही मेंटेनन्स करणे, आपल्या थेरपिस्टशी सतत बोलत राहणे, त्यांच्याशी कनेक्ट होणे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला होऊन करण्याची गरज आहे. आपण ह्याबद्दल डिसाईड केलं आहे की एन्झायटी, स्ट्रेस आणि टेन्शन ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या आपल्या सबकॉन्शियसमध्ये येऊन येऊन हे कॉन्शियसली आपल्या बोलण्यात दिसून येत असतात. एक्झाम्पल आपण एखादं स्पीच असेल किंवा एखाद्याला स्टेजवरती परफॉर्म करायचं असेल, त्यावेळेला जेव्हा नर्वसनेस येतो तेव्हा पण माणूस बोलताना थांबतो, आपण बोलताना थांबतो किंवा आपल्या काही चुका होऊ शकतात. सिमिलरली तो स्ट्रेसचा जो प्रमाण आहे, एन्झायटीच्या प्रमाण खूप जास्त वाढल्यामुळे हे आपल्या बोलण्यामुळे आपल्या फ्लुएन्सीमध्ये नक्कीच त्याचा इफेक्ट होऊ शकतो. त्यामुळे पण Stammering किंवा तोतरेपणा असं डेव्हलप होण्याची शक्यता आहे. बेसिकली आपल्याला काही जे अक्षरं आहेत जे आपण व्यवस्थितपणे ऐकले आहेत ते व्यवस्थितपणे बोलण्याचा प्रयत्न हे आपण आधीपासूनच करायला पाहिजे असतो. जे पण काही आपले अडॅप्टिव्ह स्ट्रॅटेजीज आहेत त्या आपण बदलण्याचा प्रयत्न करायच्या. म्हणजे एखादी सवय झाली आहे ती आपल्याला तोडायची आहे, ती तोडून आपण ती नवीन सवय निर्माण करणं हे आपल्यावर असतं. एखाद्या वेळेस आपल्याला कळते की ही गोष्ट आपण चुकीची करतोय, त्या गोष्टीवरती लगेचच निदान केलं, स्वतःहून स्वतः अवेअरनेस डेव्हलप करून आपण जर गोष्टी केल्यात तर नक्कीच आपण त्याला कंट्रोल करू शकतो. ऑफकोर्स बऱ्याच वेळा असं असतं की तुम्हाला गायडन्स हवं असतं की नाही ह्या गोष्टी चूक झाल्या त्याला आपण व्यवस्थित कशी करावं. त्या गायडन्ससाठी नक्की तुम्ही तुमच्या थेरपिस्टला कनेक्ट करू शकता. तोतरेपणा का बरं होतोय, कसा होतोय. आणि बेसिकली लहान मुलांना जो तोतरेपणा होत असतो त्यावरती अगेन पेरेंट्स असतात बऱ्याच वेळा सांगणारे की हे चुकीचं आहे, हे राईट आहे. पेरेंट्सने प्रोत्साहन चुकीच्या स्वभावाला देण्याची गरज नाही. जर बाळ एखादी गोष्ट रिपीट करतोय किंवा तोतरेपणासारखा बोलून दाखवतोय आणि हे मजेदार वाटत आहे, तर लोकांना मजेदार वाटतंय म्हणून ही जी ऍक्टिव्हिटी ही चालू राहत राहील आणि त्यामुळे काय होणार आहे, बाळाला ती सवय लागणार आहे. किडला ती एखाद्या वेळेस सवय लागली, त्याच्यानंतर ती सवय आपल्याला परत आटोक्यात आणण्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे हे नक्की बघा की तुम्ही आपल्या मुलाला काय सांगता आहे किंवा काय अवेअरनेसमध्ये ठेवता आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्कीच व्यवस्थितपणे ऑब्झर्व करून मुलांना सांगण्याची गरज आहे.